रेडी.
आज राज्यभरामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान होतं आहे आणि सर्व बूथला भेटी देत असताना निश्चितच मतदारांचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसतोय. मतदानाची टक्केवारी नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी होताना दिसते आणि विशेषतः तीन वाजेपर्यंतचे जे आकडे माझ्यापर्यंत आलेत त्यामध्ये माता भगिनींचा, महिलांचा जो पर्सेंटेज वोट आहे तो पुरुषांपेक्षा जास्त आहे. हे निश्चितच समाधानकारक आहे आणि आज सर्वजण त्या ठिकाणी मतदानासाठी बाहेर पडतायत, लोकशाहीच्या उत्साहामध्ये सहभागी होत आहेत. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करेल आणि या माध्यमातून नक्कीच मला विश्वास आहे की या तालुक्यातील जनता ही माझ्या पाठीशी आहे आणि ते मला सर्वजण मतदार बांधव, भगिनी आणि माझे तरुण सहकारी हे आशीर्वाद देतील, हा विश्वास मी आजच्या प्रसंगी व्यक्त करतो. धन्यवाद.